शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक पंधरा ऑक्टोंबर व उद्या दिनांक सोळा ऑक्टोंबर हे दोन दिवस राज्यामध्ये आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल बहुतेक ठिकाणी किंचित वादळी स्वरूपाच्या हलक्या सरी. तर त्यामध्ये आहे इकडे कोकण किनारपट्टीमधले सगळे जिल्हे, कोकण किनारपट्टीमधल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी वादळी स्वरूपाच्या हलक्या ते मध्यम सरी होईल. त्यानंतर इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक मध्यम स्वरूपाच्या सरी होईल आज दुपारनंतर आणि उद्या दुपारनंतर, ते सुद्धा भाग बदलत, लगातार नाही. त्यानंतर इकडे अहिल्यानगरमध्ये सुद्धा उद्या दुपारनंतर बहुतेक ठिकाणी हलक्या सरी होईल वादळी स्वरूपाच्या. त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा उद्या दुपारनंतर आणि आज दुपारनंतर एक बहुतेक ठिकाणी एक किंचित वादळी सरी होईल, ते पण सगळीकडे नाही. त्यानंतर बीड, बीडमध्ये सुद्धा एक बहुतेक ठिकाणी किंचित वादळी सरी होईल. त्यानंतर इकडे धाराशिव, सोलापूरमध्ये सुद्धा एक किंचित ठिकाणी किंचितच वादळी सरी होईल. त्यानंतर इकडे लातूर, नांदेड, परभणी, कायसा, जालन्याचा पूर्व भाग इथे सुद्धा एक वादळी स्वरूपाच्या एक किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल. त्यानंतर इकडे वाशिममध्ये सुद्धा किंचित ठिकाणी एक किंचित वादळी सरी होईल. त्यानंतर इकडे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर आणि उद्या दुपारनंतर या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक किंचित ठिकाणी वादळी सरी होईल, ते बी किंचित ठिकाणी. त्यानंतर जे काही उर्वरित जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील, तिथे वादळी सरीची शक्यता नाही आज आणि उद्या. त्यानंतर दिनांक सतरा ते सतरा ऑक्टोंबर ते दिनांक बावीस ऑक्टोंबरपर्यंत राज्यात सगळीकडे एक विरखुळलेले ढगाळ वातावरण राहील, कुठेही वादळी सरीची शक्यता नाही. तर शेतकरी बंधूंनो, जे काही शेतकरी सध्या हरभरा पेरणी असेल, जी काही पेरणी आपली असेल, हरभरा असेल, गहू, ज्वारी, जे काही पेरणीची सध्या लोक म्हणजे सगळे शेतकरी बं बांधव सध्या संभ्रम अवस्थेमध्ये पडलेले आहे. तर मला असं सांगायचं आहे की ज्यांना जी काही आता समजा आपण रेष रेष दिसत आहे, ह्या रेषेच्या वरचे जे काही जिल्हे असतील सगळे जिल्हे या रेषेच्या वरचे आणि ह्या रेषेच्या आतले म्हणजे इकडे गोंदिया, गडचिरोली, भंडारा भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, त्यानंतर वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या सगळ्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मला एक सांगायचे की तुम्ही पंधरा आणि सोळा हे दोन दिवस गेल्याच्या नंतर तुमच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही प्रत्येक पिकाची पेरणी करू शकता. त्यानंतर जो काही पुढचा पाऊस आहे आता म्हणजे काय झालं आहे की थोडं जरी समजा कोणत्या मॉडेल मॉडेलवर जर पाऊस दाखवला तर लगेच कोणीतरी मॅसेज टाकतं आणि त्याच्यामुळं शेतकरी सगळे संभ्रमस्थ अवस्थेमध्ये चाललेले आहे. तर मला हे सांगायचं आहे की दिनांक पंधरा आणि सोळा ऑक्टोंबर हे दोन दिवसात जे काही मी सांगितल्या तुम्हाला आता त्या जिल्ह्यामध्ये वादळी सरी शक्यता आहे. त्यानंतर कुठेही पुढे पावसाची शक्यता नाही. तुम्ही जर तुमच्या पेरणीचा निर्णय घेणार असाल तर तुमची जर अशी रिक्स घेण्याची तयारी असेल, जरी मी म्हणलो पाऊस शक्यता नाही, यदा कधी जर एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर तुम्ही असं म्हणू शकता की सर तुम्ही म्हणले होते पाऊस नाही पण पाऊस आला. पण माझ्या अनुभवानुसार तसं काही होणार नाही. तुम्हाला जर पेरणी करायचं असेल तुम्ही पेरणी करू शकता. दिनांक सतरा ते दिनांक बावीस ऑक्टोंबरपर्यंत कुठेही पाऊस नाही. त्यानंतरसुद्धा दिनांक तीस ऑक्टोंबरपर्यंतसुद्धा पुढं जो काही काही मॉडेल पाऊस दाखवतेत पण त्यामध्ये सुद्धा कुठलीही स्पष्टता नाही. जर तुम्ही त्या पावसाच्या भरोश्यावर जर बसले तो पाऊस येईल आणि आपले नुकसान होईल. तर मला असं म्हणायचं की जी आज रोजी ओल आहे ही ओलसुद्धा उठून जाईल. आणि ज्यांच्याकडे समजा अशी व्यवस्था असेल की आपण ओलून सनी पेरणी करू तर त्यांनी थांबायलासुद्धा काही हरकत नाही. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.